मित्रांनो, वेगवेगळ्या भरत्यांचा या ठिकाणी वारा आता सुरू झालेला आहे. जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये सुद्धा या ठिकाणी भरती सुरू झालेत, अर्ज सुरू झालेले आहेत. मित्रांनो, तुमचं जर सातवीपेक्षा जास्त शिक्षण झालं असेल, सातवी बारावी ग्रॅज्युएशन, तर तुम्ही नक्की फॉर्म भरू शकता. संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला माहिती असावी की सध्या जर आपण बघितलं तर मित्रांनो या वेगवेगळ्या विभागामध्ये रिक्त पद आहेत आणि त्यामधले अजून एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे जी सध्या गृह विभागाची मित्रांनो चोवीस हजार आठशे अठ्ठेचाळीस एवढ्या पदांची रिक्त जागा असलेल्या पोलीस भरतीला सुद्धा या ठिकाणी जवळपास दहा हजार पोलिसांची या ठिकाणी पदभरती मित्रांनो होणार आहे. त्यामुळे ज्यांचं बारावी झालंय त्यांनी पोलीस भरतीला तर या ठिकाणी लगेचच सुरुवात करायचीच आहे. ज्या विद्यार्थ्यांना महसूल विभागामध्ये जसे तलाठी भरती असेल, कृषी विभाग असेल, वन विभाग असेल, इतर आदिवासी विभाग असेल किंवा इतर वेगवेगळे सामाजिक बांधकाम म्हणा, सहकार म्हणा, वस्त्र, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये मित्रांनो दहावी बारावी ग्रॅज्युएशन जर तुमचं झालं असेल कोणत्या ना कोणत्या सरळ सेवा भरत्या निघत असतात. तसंच ज्यांचं D Ed B Ed T E T झालेलं आहे त्यांच्यासाठी पुढील आठ दिवसामध्ये शिक्षक भरती सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे असं या ठिकाणी जाहिरात येणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे मित्रांनो. तर याचे मला काहीच माहिती नसेल की माझं दहावी झालंय, बारावी झालंय, ग्रॅज्युएशन झालं, मी कोणत्या पदांसाठी तयारी करू, काय करू, जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल या नंबरला तुम्ही बिंदास कॉल करू शकता. आणि तुम्हाला वाटतं की सगळ्यांची तयारी मला घरी बसून करायची आहे, अगदी बेसिक पासून कितीही वर्षांचा तुमचा शिक्षणामध्ये गॅप असू द्या, बरेच या ठिकाणी महिला आहेत आपल्या क्लासला ज्यांचं लग्न झालेलं आहे, पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष झालेलं आहे, जे ex service retire army person आहेत ज्यांचा या ठिकाणी बऱ्याच वर्षांचा गॅप आहे, जे जॉब करत आहेत विद्यार्थी, आता त्यांना वाटतं की सरकारी नोकरी तयारी करायची आहे, तर अगदी टू the point या ठिकाणी तुम्हाला सगळी बेसिकपासून तयारी करायची असेल सगळ्या या ठिकाणी सर्व भरत्यांसाठी तर फक्त मित्रांनो आठशे पन्नासमध्ये तुम्हाला एक वर्ष लाईव्ह क्लास या ठिकाणी तुम्हाला भेटत आहे. यामध्ये सर्व कंटेंट आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, सगळं काही इतर एक्स्ट्रा काही करायची याच्या व्यतिरिक्त गरज पडत नाही, एवढं सगळी तयारी तुमची यामधून करून घेतली जाते. आणि क्लास जॉईन करण्यापूर्वी जर तुम्हाला आपल्या क्लासचे अभिप्राय पाहिजे असेल तर ही संपूर्ण मी टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो शेकडो अभिप्राय टाकतो, जे सक्सेसफुल झालेले विद्यार्थी त्यांचे पण अभिप्राय आहेत आणि जे या ठिकाणी जर बघितलं जे जॉईन केलेले आहेत यापूर्वी तर त्यांचे सुद्धा अभिप्राय या ठिकाणी बघू शकता. जसं की हा जो अभिप्राय रमेश चव्हाण यांचा जर आपण वाचून दाखवला तर जसं की मी तलाठी आरोग्य विभाग यांची या ठिकाणी तयारी करत आहे, सर तुम्ही खूप चांगल्या प्रमाणे शिकवता, आपलं आम्हाला पटकन समजत आहे, क्लास लावले ते खरंच योग्य ठिकाण लावले आहे, तुमची शिकवण्याची तळमळ सांगायचं झालं तर फारच उत्तम आहे, त्यामुळे अवघड जे वाटतं आहे ते सोपे वाटायला लागते, अभ्यास पण होतो आहे. एकदा का तुम्हाला सोपं वाटायला लागलं की मित्रांनो तुम्हाला अभ्यासामध्ये इंटरेस्ट निर्माण होतो. असं प्रत्येक विद्यार्थ्यांचे आपण शेकडो अभिप्राय तुम्हाला टेलिग्राम चॅनलसुद्धा टाकलेले आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. सोबतच सर्व सरळ सेवा परीक्षांबद्दल सुद्धा या ठिकाणी तुम्हाला याच पी डी एफमध्ये शेवटी माहिती दिलेली आहे. मग ते तलाठी भरतीचा अभ्यासक्रम असू द्या, पोलीस भरतीचा अभ्यासक्रम असू द्या, वन विभागाचा अभ्यासक्रम असू द्या, वेगवेगळ्या ज्या आपण टेक्निकलच्या आहेत मित्रांनो परीक्षा वेगवेगळ्या तुमच्या डिप्लोमा असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर असेल, वेगवेगळ्या परीक्षा, तर त्यांच्यासाठी मग अभ्यासक्रम जो असतो तो या ठिकाणी तुम्ही जर हे पाच विषय म्हणजेच मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के हे पाच विषय जर या ठिकाणी परफेक्ट केले, हे जर एवढे टॉपिक जर तुम्ही परफेक्ट केले, कोणतीही सरळ सेवा परीक्षा येऊ द्या, टेट परीक्षा येऊ द्या किंवा इतर कोणतीही परीक्षा येऊ द्या मित्रांनो, तुम्हाला इतर एक्स्ट्रा कार करायची काही गरज पडणार नाही. एवढं फक्त या ठिकाणी आपल्याला क-, कंप्लीट म्हणजे कंप्लीट करायचं आहे. तर हे सगळं तुम्हाला या ठिकाणी आपल्या क्लासमधून मित्रांनो परफेक्ट या ठिकाणी करून घेतलं जातं. त्यामुळे जर आपण इच्छुक असाल तर नक्की नक्की जॉईन करा. अगदी बेसिकपासून अगदी सुरुवातीपासून तुम्हाला यामध्ये शिकायला भेटेल. काही जरी या ठिकाणी तुम्हाला विचारायचं असेल तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही काय करू शकता, बिंदास कॉल करू शकता, संपर्क करू शकता. आज जे आपण या ठिकाणी जाहिरात पाहतो तो जिल्हा आणि सत्र न्यायालय नागपूर यांची या ठिकाणी जाहिरात पाहतो. अर्ज कसा करायचा, निवड कशी होणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सफाईगार या पदासाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट आलेली आहे. पगार पण या ठिकाणी जर बघितला तर पंधरा हजार स्टार्टिंग पगार आहे, ते सत्तेचाळीस हजार सहाशे. आता जागा कमी आहेत. टोटल जर या ठिकाणी जागा बघितल्या तर निवड होणाऱ्या बारा जागा आहेत आणि वेटिंग लिस्टला तीन जागा असणार आहेत, हे आपण या ठिकाणी आपण बघू शकता. बारा आणि तीन जर बघितलं तर या ठिकाणी टोटल पंधरा जागा आहेत. परंतु आपल्याला कसं आहे, आशावादी जर राहायचं असेल, विशेष करून नागपूर भागातल्या, किंवा तुम्हाला वाटतं की नाही मला, अ, अर्ज करून बघायचा आहे, कारण फी पण जास्त नाही, फक्त तीनशे रुपये फी आहे. किंवा तुम्हाला बाकी तुम्हाला वाटतं की मला बाकीच्या पदांची तयारी करायची, तर आतापासून तुम्ही तयारीला लागू शकता. बरं, ह्यासाठी जे विद्यार्थी इच्छुक असतील तर कोण कोण या ठिकाणी पदासाठी ब-, भरू शकता. तर सफाईगार हे पद जर बघितलं तर पात्रता त्यांनी फक्त सातवी पास सांगितले मित्रांनो, जास्त नाही, फक्त किती आहे, फक्त सातवी पास एवढी या ठिकाणी वे-, तुम्हाला उत्तीर्ण गरजेचं आहे. आता शिपाई म्हटल्यावरती तुम्हाला सगळीच कामं करावी लागणार आहे, त्यामुळे तुमची शारीरिक सुदृढ पाहिजे आहे. ठीक आहे, तुम्ही आजारी वगैरे नसायला पाहिजे आहे. आ, सोबतच जर आपण बघितलं तर मराठी हिंदी भाषा हे तुम्हाला लिहिता बोलता वाचता येणं गरजेचं आहे, ते तर तुम्हाला या ठिकाणी येतच आहे. सोबतच तुम्हाला या ठिकाणी सफाईचा अनुभव पाहिजे आहे. अनुभव म्हणजे असं नाही की काहीतरी सर्टिफिकेट वगैरे असं काही नाही, फक्त अनुभव असेल तर प्राधान्य दिलं जाईल. ओके, बाकी तुम्ही सातवी दहावी बारावी काही जरी झालं असेल सातवीच्या पुढे शिक्षण बिनधास्त तुम्ही फॉर्म भरू शकता. कितीपर्यंत वय पाहिजे तुमचं, तर कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे आहे. खुल्या प्रवर्गासाठी जास्तीत जास्त अडतीस पाहिजे आहे, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस पाहिजे आहे. आणि जर तुम्ही म्हणजे एखादी त्या, अ, सरकारी कर्मचारी असेल तर तुम्हाला काही त्या अनुभव म्हणजे वयाची मर्यादा नाही, किती वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. परंतु या ठिकाणी जर महत्त्वाचं म्हणजे अडतीस वर्ष आणि त्रेचाळीस वर्ष हे लक्षात ठेवा. याची जी फी आहे मित्रांनो तीनशे रुपये या ठिकाणी सर्वांसाठी फी ठेवलेली आहे. किती, तीनशे रुपये या ठिकाणी फी ठेवलेली आहे. आणि ही जी तीनशे रुपये भरायचे आहे तर district and session court Nagpur यांच्या नावाने काय करायचं आहे, तीनशे रुपयाचा पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट याद्वारे या ठिकाणी भरायचा आहे. आणि हे जे काही, अ, अर्ज आहेत, हे जे काही अर्ज आहेत मित्रांनो तर ते स्पीड पोस्टने त्यांना पाठवायचे आहेत. मग आता ते कसे पाठवायचे, काय करायचे ते पण आपण बघूया. तत्पूर्वी आपण जर या ठिकाणी बघितलं तर यांची जी निवड यादी असणार आहे ती कशी लागणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी जर बघितलं तर याचं सिलेक्शन कसं होणार आहे हे आपण या ठिकाणी बघा. तर हे प्रॅक्टिकल परीक्षा होईल, तीस गुण असणार आहेत मित्रांनो, अं, म्हणजे तीस गुण असणार आहेत आणि कमीत कमी पंधरा गुण तुम्हाला मिळायला पाहिजेत. त्यानंतर शारीरिक क्षमता चाचणी असणार आहे, दहा गुण असणार आहेत आणि पाच या ठिकाणी मिळायलाच पाहिजे आहेत. त्यानंतर मुलाखत दहा मार्काची असणार आहे, त्यातले पाच मिळायलाच पाहिजेत, म्हणजे टोटल पन्नास गुणांची परीक्षा असेल. उत्तीर्ण होण्यासाठी किमान तुम्हाला पंचवीस तरी पाहिजेच असणार आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा.
आणि जर तुम्ही या ठिकाणी शारीरिक प्रात्यक्षिक चाचणी जर उत्तीर्ण झाला तरच तुम्हाला शारीरिक क्षमतासाठी पात्र ठरवण्यात येईल आणि जर शारीरिक क्षमतामध्ये पात्र झाला तरच पुढे तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. त्यामुळे एक एक स्टेप महत्त्वाची आहे. जर तुम्ही पहिल्यांदा या स्टेजमध्ये जर उत्तीर्ण झाला तर या स्टेजसाठी तुम्हाला बोलवण्यात येईल, या स्टेजमध्ये उत्तीर्ण झाला तर परत मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल, असं याचं क्रायटेरिया आहे. आणि आपण हा टेलिग्राम चॅनलवरती अर्ज टाकतोय तर अर्ज करतेवेळी तुम्हाला कोणतेही डॉक्युमेंट जोडायचे नाहीत. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जे पण तुम्ही पेमेंट केलेलं आहे, तीनशे रुपयाची फी भरलेली आहे पोस्टल ऑर्डर आणि डिमांड ड्राफ्ट या दोन्हीपैकी एकाने, तर फक्त ते फक्त तुम्हाला काय करायचे आहेत, अर्जासोबत जोडायचे आहेत. इतर कोणतेही कागदपत्र तुम्हाला त्यासोबत जोडायचे नाहीत. हे कागदपत्र तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही मुलाखतीसाठी जाणार आहात तर त्या मुलाखतीसाठी जाताना काय करायचं आहे, सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला ओरिजिनल प्लस सेल्फ अटेस्टेड केलेले हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. सध्या तुम्हाला फक्त काय करायचं आहे तर तुम्हाला सध्या जर बघितलं तर फक्त तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देतो टेलिग्रामची, तर त्या टेलिग्राम चॅनलवरती हा अर्ज आहे. ठीक आहे, हा संपूर्ण जाहिरात आहे, जाहिराती शेवटी हा अर्ज आहे. तर हा अर्ज काय करायचा आहे, तर हा अर्ज भरायचा आहे आणि अर्ज भरून फक्त तुम्हाला त्याच्यासोबत काय करायचं आहे, डिमांड ड्राफ्ट किंवा पोस्टल ऑर्डरद्वारे तुम्ही जे पण या ठिकाणी फी भरलेली आहे तीनशे रुपये, त्या फीचं आणि म्हणजे ते फीचं जे काही डॉक्युमेंट तुम्हाला देतात, जे प्रूफ देतात तुम्हाला, त्याचं जे काही चलन आहे ते भरलेलं आणि सोबतच तुम्हाला काय करायचं आहे, हा अर्ज, एवढं दोनच काय करायचे आहेत, पाठवायचे आहेत. बाकी नंतर मुलाखतीच्या वेळेस बाकीची कागदपत्र तुम्हाला पाठवायची आहेत. म्हणजे हा जर तुम्हाला भरायचा असेल, जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या जागा कमी आहेत, पंधरा जागा टोटल आपण धरून चालू शकता मित्रांनो. तर याद्वारे या ठिकाणी इच्छुक उमेदवार भरू शकता. अजून पण मोठ्या मोठ्या जागा आपली वाट बघत आहेत. आता पंधरा सप्टेंबरपासून दहा हजाराची पोलीस भरती होणार आहे, त्याची तयारी राहू द्या. सोबतच तीच बातमी आली, तीन लाख पदं रिक्त आहेत. तर ही पदं यामध्ये गृह विभागाची तर सुरुवात झालीच आपण म्हणू शकता, कारण यामध्ये दहा हजार पदं आता भरली जातील लवकरच. महसूल विभागामध्ये जवळपास सात हजार पदं आहेत. यामध्ये जर बघितलं तर मित्रांनो ग्रामविकास अधिकारी तलाठी भरतीचं जर बघितलं तर त्याची तुम्ही तयारी चालू राहू द्या. वन विभागामध्ये आपल्याला माहिती आहे अकरा बारा हजार पदं आता वनसेवकचे भरले जाणार आहेत येत्या दोन तीन महिन्यामध्ये, तर त्याची तयारी तुम्ही चालू राहू द्या. अशी भरपूर या ठिकाणी तुमच्यासाठी संधी आहेत. फक्त या ठिकाणी आता करणारा पाहिजे, मन लावून या ठिकाणी तुम्हाला जर इच्छा असेल, आवड असेल तर या ठिकाणी तुम्ही स्वतःला झोकून दिलं पाहिजे. फक्त एवढे विषय परफेक्ट करा, कुठेही सेपरेट सेपरेट बॅच लावायची गरज नाही, सेपरेट सेपरेट कंटेंट वापरायची गरज नाही. एवढं जर तुम्ही केलं तर हेच सत्य आहे मित्रांनो. एवढं जर तुम्ही पाच विषय केले तर कोणतीही भरती असू द्या सरळ सेवेची, तुम्ही सहज क्रॅक करू शकता. एवढ्या सगळ्या भरत्यांची सेपरेट सेपरेट क्लास लावायची काहीच गरज नाही. एकदा तुम्ही EXAMWADI PATTERN join केला की मित्रांनो सगळ्यांसाठी तुम्हाला जे पण सेपरेट सेपरेट स्टडी मटेरियल आहे स्पेशल स्पेशल, तर ते पण तुम्हाला दिलं जाईल. ऑनलाईन टेस्ट आहेत, लाईव्ह क्लास आहेत, हे एकाच फीमध्ये आपण या ठिकाणी देतोय. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही नक्की कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.